गणेशोत्सवासाठी उभारण्यात येणाऱ्या मंडपामुळे पडणाऱ्या खड्ड्यांसाठी निश्चित करण्यात आलेला 15 हजारांचा दंड पालिका प्रशासनाकडून रद्द करण्यात आलाय. त्यामुळे मुंबईमधील हजारो मंडळांना मोठा दिलासा मिळाला. पालिकेच्या या निर्णयामुळे आता खड्डा बुजवला नाही तर फक्त 2 हजारांचाच दंड आकारण्यात येणार आहे. पालिकेकडून गणेशोत्सव मंडळांसाठी मोठा दिलासा मिळालेला आहे. खड्ड्यांसाठी यापूर्वी 15,000 रुपये दंड वसूल केला जात होता पालिकेकडून, आता फक्त 2,000 रुपये दंड असणार आहे. त्यामुळे गणेशोत्सवामध्ये गणेश मंडळांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. गणेशोत्सवात उभारण्यात येणाऱ्या मंडपांमुळे पडणाऱ्या खड्ड्यांसाठी निश्चित करण्यात आलेला 15 हजारांचा दंड पालिका प्रशासनाकडून रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळे मुंबईतल्या हजारो मंडळांना मोठा दिलासा मिळाला आहे. पालिकेच्या या निर्णयामुळे आता खड्डा बुजवला नाही तरी 2 हजारांचाच दंड भरावा लागेल. गणेशोत्सव काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मंडप उभारले जातात विविध ठिकाणी, मुंबईसारख्या मोठ्या शहरांमध्ये आणि इतर शहरांमध्ये, आणि त्यासाठी याआधी खड्ड्यांमुळे जो त्रास होत होता त्यामुळे पालिकेकडून 15,000 रुपयाचा दंड वसूल केला जात होता. मात्र हा दंड आता कमी करण्यात आलेला आहे. अवघे 2,000 रुपये दंड वसूल केला जाईल. त्यामुळे गणेशोत्सवानंतर खड्डा न बुजवल्यास त्या मंडळाला केवळ 2,000चा दंड द्यावा लागणार आहे.